दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध म्हणून परभणीमध्ये आम आदमी पक्षाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र सरकार आणि वेगवेगळ्या एजन्सी जाणीवपूर्वक केजरीवाल यांना टार्गेट करत असून त्यांना राजकीयदृष्ट्या दबावण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप आम आदमी पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. यावेळी सरकारचा निषेध म्हणून रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यामधून 50हून अधिक रक्तदात्यांनी केजरीवाल यांच्या अटकेचा निषेध करत रक्तदान केलं आहे.
आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक आणि दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे बेकायदा पद्धतीने. ते सध्या संविधानिक पदावर असलेली व्यक्ती 75 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच त्याला एजन्सीचा दुरुपयोग करून अटक करण्यात आलेली आहे. आणि या अटकेचा निषेध म्हणून, म्हणजे केजरीवाल हे एकमेव नेता असा आहे की जो मोदींच्या याच्यामध्ये धडकी बसते आणि पूर्ण देशामध्ये एकमेव असा नेता आहे की जो केजरीवालच्या रूपाने देशभर उभारून येतोय मोदींच्या विरोधामध्ये. त्यामुळे मोदी सरकार आणि केंद्र सरकारने एक दडपशाही वृत्ती चालवलेली आहे. त्या दडपशाहीचा निषेध म्हणून, या अटकेचा निषेध म्हणून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आम आदमी पार्टीने भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्या परभणीमध्ये जे रक्तदान शिबिर आयोजन केलेलं होतं त्यामध्ये जवळपास 50 ते 55 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. यातून आम्ही संदेश देऊ इच्छितो की कितीही सरकारने एजन्सीचा दुरुपयोग केला तरी केजरीवालांच्या पाठीमागे पूर्ण देशातील जनता आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.